परंतु जिरे जे आहेत ना, म्हणूनच त्याला कॉम्पेन्सेट करणारे जिरे आहेत. जिरे हे वृक्ष सांगितले आहेत. म्हणजे पुरुषांमध्ये त्या तुमची जी ताकद असते पुरुषत्वाची ती वाढवणारे आहेत. स्त्रियांमध्ये स्तन्यजनन करणारे जिरे आहेत. म्हणजे हार्मोन्स जो इम्बॅलन्स असतो ना, तो रिपेअर करणारे जे आहेत, की स्त्रियांना पाळीच्या समस्या किंवा गरोदर बाळंतीण झाल्यानंतर दूध तयार होणं स्तन्याशयामध्ये, ह्याच्यामध्ये जिरे खूप छान काम करतात. त्यामुळे धने आणि जिरे ही जोडगोळी म्हणूनच घ्यायची असते, की त्यांचे जे गुणधर्म आहेत ते एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी आहेत, एकमेकांना कॉम्पन्सेट करतात. त्याचबरोबर धने हे इतकं सुंदर औषध आहे ना आयुर्वेदातलं, की ते त्रिदोषांचं शमन करतं. जिरे तरी थोडंसं वात वाढवणारे आहेत. म्हणजे जीरकम कटुकम वृक्षम वातकृत दीपनम परम असं म्हटलेलं आहे. म्हणजे की जिरे जे आहेत ते थोडे कोरडे आहेत आणि थोडं वात वाढवणारे आहेत. मग पित्त आणि कफ कमी करणारे आहेत. पण धने मात्र वात, पित्त, कफ ह्या तिन्ही दोषांना बॅलन्स ठेवणारे आहेत. असे आयुर्वेदामध्ये बरेच रेअर औषधी असतात, की ज्या तिन्ही दोषांना शमन करतात किंवा तिन्ही दोषांना बॅलन्समध्ये ठेवतात आणि म्हणूनच त्या औषधी श्रेष्ठ मानल्या जातात. म्हणून त्याच्यातली पहिली औषध अग्रगण्य आहे ती म्हणजे अमृता किंवा ज्याला गुळवेल असं म्हणतात. तशी ती त्रिदोषांचं शमन करणारी आहे, बॅलन्स करणारी आहे. तसंच धनेसुद्धा जे आपल्या घराघरामध्ये आढळतं असं एक औषध आहे, की जे त्रिदोषांचं शमन करतं. म्हणून हे श्रेष्ठ आहे. मग आता ह्याचे असे मॅजिकल गुणधर्म आहेत ना धन्यांचे तर, की तुम्ही ज्याप्रमाणे वापराल ना त्याप्रमाणे त्याचे गुणधर्म बदलतात बरं का. जर तुम्ही हे थंड पाण्यात भिजवून घेतले तर ते शरीरातला दाह कमी करतात आणि थंडावा निर्माण करतात शरीरामध्ये. ते जर तुम्ही उकळून घेतले तर कफ कमी करतात आणि जर ते तुम्ही भाजून घेतले धने तर ते पित्त कमी करतात किंवा अपचन किंवा पित्तामुळे होणारा जो त्रास असतो तो कमी करतात. म्हणजे अशा प्रकारे धन्यांचा जेव्हा तुम्ही हिम तयार करून घेतात, म्हणजे धान्यक हिम या नावाने एक संकल्पना आयुर्वेदामध्ये आहे, औषध आहे. त्याचा साधा अर्थ असा होतो की धने जेव्हा तुम्ही रात्रभर थंड पाण्यामध्ये भिजवून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी जेव्हा घेतात तेव्हा ते मूत्रल म्हणजे एकदम स्ट्रॉंग डायुरेटिक होतं. त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे, नायसिन आहे. ते मूत्रपिंडांवर उत्तेजक असं काम करतं आणि मूत्रल अशी क्रिया घडवून आणतं. म्हणजेच काय की तुमची युरिन, लघवी जी आहे ती साफ होते, मोकळी होते. त्यामुळे किडनीसाठी वरदान असलेलं असं हे धने हे औषध आहे आपल्या घरामध्ये आढळणारं.